ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगावमध्ये दोन वेगवेगळ्या घटनात युवकासह दोघांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. आकाश बाळ गाभणे वय एकोणतीस राहणार अहिल्यादेवी नगर मुळेगाव आणि यल्लप्पा संभाजी बनसोडे वय अठ्ठेचाळीस राहणार मुळेगाव अशी आत्महत्या केलेल्यांची नावे आहेत. आकाश हा आजाराने त्रस्त होता. त्या त्रासाला कंटाळून त्याने आपल्या घरातील लोखंडी अँगलला साडीने गळफास घेऊन टोकाचे पाऊल उचलले. त्याला नेमका कुठला आजार होता याबाबत माहिती मिळू शकली नाही. यल्लप्पाने एका शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यातील शेख यांनी गळफास घेतलेल्या दोघांना बेशुद्धावस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र दोघांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. तालुका पोलीस ठाण्यातील शेख यांनी त्याला उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल केले. या दोन्ही घटनांची नोंद शासकीय रुग्णालय आवारातील सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.